मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, तशीच ती मायानगरीही आहे आणि अनेकांची स्वप्न पूर्ण करणारी ती स्वप्ननगरीही आहे. अगदी केंद्रात सत्तेवर कोण बसणार, देशाचं सरकार कोण चालवणार हे ठरवण्यात सुद्धा मुंबईची भूमिका महत्त्वाची आहे. खरं वाटत नाही तर मग या इतिहासातून बघूयात. मुंबईकर ज्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळवून देतात तो पक्ष दिल्लीत सत्तेवर येतो असा इतिहास आहे. मुंबईत सध्या उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर पूर्व मुंबई आणि दक्षिण मुंबई हे 6 लोकसभा मतदारसंघ आहेत. पहिल्या निवडणुकीच्या वेळेला म्हणजे 1952 मध्ये मुंबईत 4 मतदारसंघ होते. 1957, 1962च्या निवडणुकीत सुद्धा हे 4 मतदारसंघच कायम होते. 1967 आणि 1971च्या निवडणुकीमध्ये त्यांची संख्या 5 झाली. तर 1977 पासून आजतागायत मुंबईत 6 लोकसभा मतदारसंघ आहेत. आणि मुंबईची लढाई ही फक्त मतांसाठी नसते, तर ती प्रत्येक राजकीय पक्षासाठी अत्यंत प्रतिष्ठेची अशी लढाई असते. 2014 आणि 2019च्या मोदी लाटेत मुंबईत काँग्रेसची एकही जागा निवडून आली नव्हती. अगदी काँग्रेसचं प्राबल्य असलेल्या मतदारसंघातही काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले होते. मुंबईत 6ही मतदारसंघांमध्ये भाजपचे उमेदवार निवडून आले आणि केंद्रातही भाजपचंच सरकार आलं. पण ही परंपरा अगदी 1952च्या पहिल्या निवडणुकीपासून चालत आलेली दिसते. म्हणजे 1952 ते 1977 या काळात मुंबईच्या जागांवर काँग्रेसचंच प्राबल्य होतं. 1952मध्ये मुंबईत काँग्रेसनं 4 पैकी 3 जागा जिंकल्या होत्या. 1957च्या निवडणुकीमध्ये 2 आणि 1962च्या निवडणुकीत सर्वच्या सर्व म्हणजे 4ही जागा काँग्रेसला मिळाल्या होत्या. 1977च्या म्हणजे आणीबाणीनंतरच्या निवडणुकीमध्ये देशभरातच काँग्रेसची अवस्था वाईट झाली होती आणि मुंबईतही काँग्रेसची फारशी वेगळी परिस्थिती नव्हती. 1980मध्ये मात्र काँग्रेसचे एक खासदार निवडून आले होते. तर 1984मध्ये म्हणजे इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर झालेल्या निवडणुकीत काँग्रेसला 6 पैकी 4 जागा मिळाल्या होत्या. 1989मध्येही काँग्रेसला 2च जागा मिळवता आल्या. या निवडणुकीत सुद्धा देशभरामध्ये काँग्रेस विरोधीच वातावरण होतं. 1991मध्ये राजीव गांधी यांच्या हत्येनंतर झालेल्या निवडणुकीत मात्र थोडंसं वेगळं चित्र पाहायला मिळालं. यावेळी भाजप, शिवसेना आणि काँग्रेस या पक्षानं प्रत्येकी 3-3 जागा जिंकल्या होत्या. 1996च्या निवडणुकीत अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार केंद्रात आलं. त्यावेळेस भाजप शिवसेनेची युती होती आणि या निवडणुकीत मुंबईतल्या सगळ्याच्या सगळ्या जागा भाजप शिवसेनेच्या युतीनं जिंकल्या होत्या. 1998मध्ये मुंबईनं संमिश्र कौल दिल्याचं पाहायला मिळालं.
या निवडणुकीमध्ये भाजप शिवसेनेचे 3 आणि काँग्रेसचेही 3 खासदार निवडून आले होते. तर 1999 मध्ये पुन्हा एकदा वाजपेयींचं सरकार सत्तेवर आलं आणि त्याला मुंबईनंही साथ दिली. 6 पैकी 5 जागांवर भाजप सेना युतीचे खासदार निवडून आले. फक्त सुनील दत्त यांनी काँग्रेसच्या जागेवर विजय मिळवला. 2004च्या निवडणुकीत मात्र बरोबर उलटं चित्र दिसलं. 6 पैकी 5 जागा काँग्रेसला मिळाल्या आणि फक्त एका जागेवर भाजप सेना युतीचे खासदार निवडून आले. मुंबई दक्षिण मध्य हा एकमेव मतदारसंघ युतीला राखता आला आणि तिथून खासदार मोहन रावले निवडून आले होते. याच निवडणुकीत भाजपची इंडिया शायनिंग ही मोहीम फसली होती. 2014 आणि 2019 या दोन्ही लोकसभा निवडणुका भाजप शिवसेना युतीनं एकत्र लढवल्या होत्या. या दोन्ही निवडणुकीमध्ये मुंबईकरांनी युतीलाच साथ दिली. या दोन्ही निवडणुकांमध्ये काँग्रेसला एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही. पण आता 2024च्या या लोकसभा निवडणुकीत मात्र चित्र वेगळं आहे. भाजप शिवसेनेची युती तुटली आहेच, पण मुंबईकरांच्या जवळची असणारी शिवसेनाही दुभंगली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीत फूट पडली आहे, राष्ट्रवादीही दुभंगली आहे. शिवसेनेचे चिन्ह आणि नाव उद्धव ठाकरेंकडून एकनाथ शिंदेकडे गेलंय, तर दुसरीकडे राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह शरद पवारांकडे न राहता अजित पवारांकडे आलंय. मुंबईत राष्ट्रवादीचा फारसा प्रभाव दिसत नसला तरी आता अजित पवार महायुतीत सहभागी झाल्यानं बरंच काही बदललंय. एकीकडे भाजपनं अबकी बार 400 पारची घोषणा केली आहे आणि महाराष्ट्रात विशेषतः मुंबईकडे विशेष लक्ष केंद्रित केलंय, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंची शिवसेनाही जिद्दीनं पेटून कामाला लागली आहे. लोकसभा निवडणूक, त्यानंतर येणारी विधानसभा आणि अत्यंत प्रतिष्ठेची असणारी मुंबई महापालिका निवडणूक याची ट्रायल असेल असं म्हटलं जात आहे. त्यामुळे मुंबईकर या लोकसभा निवडणुकीत कोणाला कौल देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.